मेळघाटातील बहुचर्चित असलेल्या वन अधिकारी दीपाली चव्हाण यांच्या आत्महत्या प्रकरणात कारागृहात शिक्षा भोगत असलेला आरोपी IFS अधिकारी विनोद शिवकुमारला शेवटी उच्च न्यायालयाने जामीन दिला आहे. दीपाली चव्हाण आत्महत्या प्रकरणाने संपूर्ण Maharashtra त एकच खळबळ निर्माण झाली होती. या प्रकरणात दीपाली यांच्या पतीने दिलेल्या तक्रारीमध्ये वनविभागाचे अतिरिक्त प्रधान मुख्य वनसंरक्षक श्रीनिवास रेड्डी यांच्यावर सुद्धा कारवाई करण्यात आली होती. त्यांना निलंबितही करण्यात आले होते. या प्रकरणात रेड्डी यांनी सुद्धा मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाकडे धाव घेतली आहे. यात फिर्यादी दीपाली चव्हाण यांचे पती राजेश मोहिते यांना प्रतिउत्तर देण्यासाठी उच्च न्यायालयाने 3 आठवड्याचा अवधी दिला आहे. आत्महत्यापूर्वी दीपाली चव्हाण यांनी सुसाईड नोटमध्ये वरिष्ठ अधिकारी यांच्या त्रासामुळे आत्महत्या करीत असल्याची नोंद केली होती. त्या आधारावरच धारणी पोलिसांनी विनोद शिवकुमार आणि श्रीनिवास रेड्डी यांच्या विरुद्ध कारवाई केली होती. आता 3 आठवड्यानंतर राजेश मोहिते यांनी उच्च न्यायालयात कोणती साक्ष आणि उत्तर देतात आणि त्यानंतर या प्रकरणात काय होईल हे आता समोर पाहावयास मिळेल. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.